नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, कर्तुत्वास सदा राहूनी तत्पर, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार. नमस्कार. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरपर्यंत स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात असे. उपभोग व कष्ट याचे साधन म्हणजे स्त्री असा समज सर्वसाधारणपणे रूढ होता. म्हणूनच समाजात समानतेने वावरणे, संपत्तीवरील अधिकार तसेच शिक्षण किंवा मतदान यासारख्या अधिकारांपासून स्त्रिया वंचित होत्या. मात्र एकोणीसाव्या शतकाच्या मध्यानंतर आल्यावर होणारा अन्याय, आपले हक्क याबाबत स्त्रियांमध्ये सजगता येऊ लागली. त्यातूनच स्त्रीवादाचा जन्म झाला. स्त्रीवाद किंवा फेमिनिझम हा मूळ फ्रेंच शब्द. तो जेव्हा पहिल्यांदा वापरला गेला तेव्हा त्याची सर्वत्र टर उडवली गेली. आणि कमाल म्हणजे राणी व्हिक्टोरियाही या चेष्टेत सामील होती. तिने स्त्रीवाद म्हणजे मूर्खता, पाप आणि महाचूक अशी त्याची संभावना केली. मुळातच नोकरीसाठी स्वेच्छेने अथवा परिस्थितीमुळे घराबाहेर पडलेल्या स्त्रियांना नोकरीच्या ठिकाणी असलेली लिंग विषमता खटकू लागली. पुरुषांइतकंच काम करूनही वेतनात समानता नव्हती किंवा समान संधीही उपलब्ध नव्हत्या. आणि मग आपल्या हक्काबाबत स्त्रिया जागृत होऊ लागल्या. स्त्रियांचे आत्मभान जागृत करण्याचं मोलाचं काम ज्यांनी केलं त्यातल्या काही स्त्रियांच्या योगदानाबद्दल आपण सदैव कृतज्ञ असणं आवश्यक आहे. फक्त आठ मार्चपर्यंतच महिला या मर्यादित न राहता प्रत्येक दिवस स्त्री शक्तीचा जागर झाला पाहिजे, तिला मान सन्मान मिळाला पाहिजे आणि स्त्रीचं अस्तित्व एवढे लहान नाही की ते फक्त आठ मार्चपर्यंतच मर्यादित राहावं. आपण दरवर्षी महिला दिन साजरा करतो, पण तरी देखील अजूनही तिच्यावर पण तरी देखील अजूनही तिच्यावर होणारे अन्याय अत्याचार कमी झालेले नाहीत. अजून कामाच्या ठिकाणी तिचं शोषण केलं जातं आणि तिला काही ठिकाणी अजूनही अपमानास्पद वागणूक दिली जाते. आपण महिला दिवस तर साजरा करतो, पण महिलेचा सुरक्षिततेचा विषय आणि स्त्रीचं अस्तित्व एवढे लहान नाही की ते फक्त आठ मार्चपर्यंत मर्यादित राहावा. आपण दरवर्षी महिला दिन साजरा करतो, पण तरी देखील अजूनही तिच्यावर होणारे अन्याय, अत्याचार कमी झालेले नाहीत. अजून कामाच्या ठिकाणी तिचं शोषण केलं जातं आणि तिला काही ठिकाणी अजूनही अपमानास्पद वागणूक दिली जाते. आपण महिला दिन तर साजरा करतो, पण महिलेच्या सुरक्षिततेचा विषय येतो तेव्हा आपण का मागे राहतो? भारत देश हा विकसनशील देश होण्यास सुरुवात झाली. देश हा विज्ञानवादाकडे वळला, पण तरी देखील अजूनही महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन अजूनही काही बदलला नाही. एखादी महिला पुढे येऊन आपलं मत मांडायला लागली किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती करायला लागली तरी तिच्या चारित्र्यावर आजही प्रश्न उठतात. महिला दिन हा फक्त आठ मार्चपर्यंत मर्यादित न राहता प्रत्येक दिवस हा महिलेचा आहे आणि महिलेसाठी प्रत्येक दिवस हा मान सन्मानाचा असावा. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं. डबक्यात राहून सागर दिसत नसतो, त्यासाठी बाहेर यावं लागतं. आणि प्रत्येकाचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन जेव्हा बदलेल, तिच्यावर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार या गोष्टी थांबतील, तेव्हा खऱ्या अर्थाने महिला दिन हा साजरा होईल आणि प्रत्येक दिवस हा आठ मार्च म्हणून गणला जाईल. परत एकदा आईच्या आभाळाच्या मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस छायेला शुभेच्छा, मैत्रिणीच्या मनातल्या विश्वासाला शुभेच्छा, आजीच्या डोळ्यातील पाण्याला शुभेच्छा, लेकीच्या बोबड्या गाण्याला शुभेच्छा. जगातील प्रत्येक नारी शक्तीला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲडव्होकेट वृषालीताई बोचरे, कळंबेश्वर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
व्यापलीस सर्व क्षेत्रे तू, गाठलीस शिखरे यशाची, कर्तव्यास राहुनी तत्पर, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची. आज जागतिक महिला दिन म्हणजेच आठ मार्च. जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षीप्रमाणे आठ मार्च हा दिवस आला, पण आमच्या महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचार थांबलेत का मैत्रिणींनो? तर नाही. आजही आमची महिला ही बसमध्ये जाताना असुरक्षितपणे तिला वाटतंय. आजही ती कोणत्याही क्षेत्रामध्ये जात असेल तर तिच्यावर भरभरून प्रश्नांचा वर्षाव होत आहे. एखाद्या क्षेत्रामध्ये जर आमची महिला ही पुढे जात असेल किंवा ती तिचं मत स्पष्टपणे येऊन मांडत असेल तर अनेक ठिकाणी तिच्यावर आक्षेप घेतले जातात, अनेक ठिकाणी तिच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित राहतात. पण आठ मार्च आला की आमचे जे काही युवा बांधव आहे किंवा आमची पुरुष मंडळी आहे ती या सगळ्या गोष्टी विसरून आठ मार्च हा दिवस फक्त काय महिलांना त्यांना सत्कार करायचा, महिलांनाचा मान सन्मान द्यायचा, पण ते फक्त आठ मार्च पुरतंच का मर्यादित असावं असा माझा प्रश्न आहे. आठ मार्च हा दिवस हा आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतोय खरं, पण खरोखर आजही महिलांवर होणारे अन्याय, आजही महिलांवर होणारे अत्याचार थांबलेत का? तर नाही. हा दिवस फक्त आठ मार्च पुरताच मर्यादित नसावा. प्रत्येक दिवस हा महिलेसाठी अभिमानाचा असावा, प्रत्येक दिवस हा महिलेसाठी आनंदाचा असावा, प्रत्येक दिवस हा आठ मार्च सारखाच असावा असं मला वाटतं. भारत देश हा विकसनशील देश म्हणून गणला जाऊ लागला आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे आपला देश वळायला लागला. पण तरी देखील आमच्या स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय का? तर नाही. द्रौपदी वस्त्र हरण ज्या प्रकारे होत होतं त्याच प्रकारे आजही महिलेवर बलात्कार केला जात आहे, आजही तिच्यावर अन्याय होत आहे, आजही घरगुती हिंसाचार चालूच आहे. पण या गोष्टीला आळा कधी बसणार? फक्त आठ मार्च आला, महिलेचा सत्कार झाला आणि आम्ही दिवस कार्याला लावला. तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहेस. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहेस. थेंबा थेंबामधून इथे सामर्थ्याचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. कित्येक रूप तुझे अससी, त्यात प्रेमाचा कळस तू. प्राणवायू कुटुंबासे देई, तीच मंगल तुळस तू. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं. डबक्यात राहून सागर दिसत नाही, त्यासाठी बाहेर यावं लागतं, त्यासाठी बाहेर यावं लागतं. प्रत्येक पुरुषामागे प्रत्येक स्त्रीचा हात नक्कीच असतो. मग ते राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्री माई असतील, त्याचप्रमाणे माता रमाई असतील. ह्या स्त्रियांनी अनेक क्षेत्रामध्ये आपलं कामगिरी केली. सावित्री माईंनी ज्योतिबा फुलेच्या मागे सक्षमपणे धीटपणे उभे राहून त्यांना स्त्री शिक्षणासाठी त्यांना मदत केली. त्याच नंतर जिजाऊंनी आपल्या मुलाला घडवलं. जर खरंच जिजाऊ नसती तर छत्रपती शिवराय घडले असते का मित्रांनो? तर नाही. छत्रपती शिवरायामागे त्यांचं शक्तिपीठ म्हणजेच त्यांची आई, ती एक महिला होती, त्यांची आई होती. प्रत्येक स्त्री ही सक्षम आहे आणि प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, पण प्रत्येक स्त्रीला आपल्यामध्ये काय आहे हे ओळखता यायला पाहिजे. प्रत्येक स्त्री हुशार आहे, प्रत्येक स्त्रीकडे एक ज्ञान आहे, प्रत्येक स्त्रीकडे कौशल्य आहे, पण तिला आपण काय करतो, स्त्री हुशार असली की तिला कुटुंबामध्ये, कुटुंबाच्या जबाबदाऱ्यामध्ये अडकवून टाकतो. आपण नेहमी म्हणतो, अनेक ठिकाणी अनेक पुरुष मंडळी भाषणामध्ये सांगतात की महिला ह्या सक्षम आहे, त्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलं पाहिजे. पण तो प्रश्न जेव्हा आपल्या घरामध्ये उपस्थित राहतो, पण त्या आमच्या घरातल्या स्त्रिया असला पाहिजे का? तर नाही, त्या बाहेरच्या स्त्रिया. असं का? सुरुवात आपण ही आपल्या महिलेपासून करायला पाहिजे, आपल्या आईपासून करायला पाहिजे, आपल्या पत्नीपासून करायला पाहिजे. आपण स्वतःपासून जेव्हा सुरुवात करू तेव्हा अनेक महिला या अनेक क्षेत्रामध्ये खरोखर कार्य करतील असं मला वाटतं. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्याने उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. महिला दिनाच्या परत एकदा सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.